नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेलत्यालासौरपंप योजनेमध्ये शक्ती कंपनीचा कोटा किती येणार आहे? भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्याला प्रश्न विचारला आहे की सर, शक्ती कंपनी आम्हाला निवडायची आहे, त्याचा कोटा किती येणार आहे? कारण की प्रॉब्लेम काय होत आहे, आता पण कंपन्या आहेत, लिस्टमध्ये कंपन्या आहेत, पण शेतकरी ते निवडत नाहीत. तर 23-24 साठी अजूनही कंपन्या अवेलेबल आहेत, पण शेतकरी निवडत नाहीत, कारण की त्यांना पाहिजे ती कंपनी लिस्टमध्ये अवेलेबल नाही. शक्ती असेल, CRS असेल, JK असेल, यासारख्या कंपन्या लिस्टमध्ये अवेलेबल राहत नाहीत, कारण की त्यांचा कोटा असतो, मर्यादित असतो आणि कोटा संपल्यानंतर शेतकऱ्यांना ती कंपनी भेटत नाही. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की शक्ती कंपनीचा कोटा किती असणार आहे. तर CRS असेल, जैन असेल, ओसवाल असेल, या कंपनीबद्दल पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. पण शक्ती कंपनीचा कोट्याबद्दल आपण ही विषय व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे, जेणेकरून जे नवीनसाठी असणार 2025 साठी शक्तीचा कोटा येणार आहे तो किती असू शकतो. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला 100% सबस्क्राईब करा. लक्षात घ्या, शक्ती कंपनी खूप स्टँडर्ड कंपनी आहे. मागेलत्यालासौरपंप योजना असेल किंवा सौरपंप योजनेमध्ये सगळ्यात नामांकित कंपनी ही शक्ती कंपनी मानली जाते. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना शक्ती कंपनी निवडायची असते, पण मर्यादित कोटा असल्यामुळे सर्वांना कंपनी भेटत नाही. आपल्या मेंबरशिप ग्रुपवर ज्यांना ज्यांना शक्ती निवडायची 100% शक्ती कंपनीचे सिलेक्शन झालेलं आहे. आता कोटा किती येणार हे पण आपण एंडमध्ये सांगणार आहे. त्याप्रमाणे आपण आपल्याला जे 100% शक्ती कंपनी निवडायची असेल आणि ह्या कंपनीचा आपल्याला निवडायचीच असेल, आपल्या जिल्ह्यात कधी येणार आहे, किती कोटा असणार, ह्याची डिटेलमध्ये माहिती असेल तर या ठिकाणी नंबर दिसत असेल, मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. मेंबरशिप ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला 100% तुम्हाला शक्ती कंपनी असणार, ओसवाल असेल, JK असेल, या कंपन्या तुम्हाला 100% निवडता येतात. आपली गॅरंटी, आपल्या ग्रुपमध्ये जवळपास 500 लोक ॲड आहेत. त्यांना कंपनी जी हवे, पाठीमागे जे 23-24 मध्ये कंपनी निवडलेले त्यांनी सर्वांनी ज्या कंपन्या हव्या आहेत त्याच कंपनी निवडल्या आहेत. याचं कारण एकच आहे की आपण कंपनी ॲड होण्या अगोदरच माहिती देतो, जेणेकरून तुम्हाला कंपनी हवी ती भेटली जाते. तर भरपूर लोकांना प्रॉब्लेम काय होतो, कंपनी ॲड झाल्यानंतर अर्ध्या तासाने, 15 मिनिटांनी, 20 मिनिटांनी किंवा तासाभराने माहिती पडते, तोपर्यंत या कंपन्या लिस्टमध्ये राहत नाहीत. त्यासाठी एक चांगला उपाय आहे तुमच्यासाठी की तुम्ही मेंबरशिप घेऊ शकता. आता हे पहा, खूप सारे लोक बोलतात की हे <clears throat> negative comment करणं की मेंबरशिप विकण्यासाठी हा करत आहे. तर मेंबरशिप विकणं हा आपला विषय नाही. तुम्हाला 4 पैसे, आपली नॉमिनल फी आहे, फी आपली जास्त नाही, 4 पैसे देऊन जर तुम्हाला हवी ती कंपनी. आता जर तुम्ही नवीन कंपनी घेतलं तर त्याचं मटेरियल इतकं लो क्वालिटीचं आहे की काही बोलूच नका. 1.5 लाखाचं तुम्हाला मटेरियल भेटत आहे आणि ते मटेरियलसाठी तुम्ही 50 रुपये मेंबरशिपसाठी चार्ज भरू शकत नाही, 50-60 रुपये. तर काय तुम्हाला जी कंपनी हवी आहे ती आपण 100% गॅरंटी देतो की तुम्ही आपल्या मेंबरशिपद्वारे निवडू शकता. शक्ती कंपनीचा कोटा जो असणार आहे ते 4000 ते 5000, 2025 मध्ये ज्यांनी फॉर्म भरला त्यांच्यासाठी 4,500 ते 5,000 एवढा कोटा येण्याची शक्यता आहे. तर एवढा कोटा येणार आहे, पण शेतकरी आहेत ते 50,000 किंवा 1 लाखापेक्षाही शेतकरी जास्त आहे. लाखाच्या घरात शेतकरी आहेत ज्यांनी अजून वेंडर सिलेक्शन बाकी आहे, जास्तच असू शकतात. तर त्यानुसार जर आपण विचार केला तर सर्वांना शक्ती कंपनी मिळणं कधीही शक्य नाही किंवा ज्या टॉपच्या कंपनी आहेत ते सर्वांना मिळणं कधी शक्य नाही. 5,000 कुठं, लाख 2 लाखचा आकडा कुठं. तर <clears throat> आपल्याला माहिती भेटणं गरजेचं आहे की कंपनी कधी ॲड झाली, त्यानुसार आपण सिलेक्शन करू शकतो. मेंबरशिप ग्रुप जॉईन करा, 100% तुमचं सिलेक्शन होणार आहे. कंपन्या लवकरच ॲड होतील. आता पाठीमागे पण ॲड होणार होत्या, पाठीमागे महिन्यात सांगितले होते, पण अजून बाकीचे व्हिडिओमध्ये पण सांगितले आपण पहिल्या की पहिले जे वेंडर सिलेक्शन शेतकऱ्यांनी अजून पाठीमागच्या वर्षातील शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन अजून पूर्णपणे झालेलं नसल्यामुळे कंपनी नवीनसाठी ॲड व्हायला थोडासा वेळ लागू शकतो. 100% ॲड होणार. आपल्या चॅनलवर किंवा आपल्या मेंबरशिप ग्रुपवर ॲड झाल्याक्षणी किंवा सकाळपासून त्याची माहिती आपल्याला भेटून जाणार.